नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडते channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये तुमच्याकडून बऱ्याचशा सेवा ह्या घडत असतील, पण जे नवे सेवेकरी आहे आणि जे नवीन नवीन स्वामी मार्गामध्ये आले आहे किंवा ज्यांना कोणी सांगितले आहे की तुम्ही स्वामी सेवेमध्ये या, तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सुटतील, तर हे का सांगितले? कारण त्यांच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतील. तुम्हाला पितृदोष कशामुळे होतो किंवा पितृदोषाचे लक्षण काय आहे हे तुम्हाला माहितीच असेल. लग्न न जुळणे, संतान न होणे. लग्न न जुळणे म्हणजे एकदम व्यवस्थित परिस्थिती आहे किंवा मुलगाही व्यवस्थित शिकलेला आहे तरीसुद्धा त्याचं लग्न जुळत नाही किंवा मुलगीचंही जुळत नाही. त्यानंतर संतती न होणे, रिपोर्ट नॉर्मल आल्यावरतीही संतती न होणे आणि घरामध्ये भांडण होणे, मुलाचं आणि त्याच्या वडिलांचं बिलकुल न जमणे, त्यानंतर घरामध्ये खूप वादविवाद हे चालू असतात, अशी परिस्थिती असते. मग एखाद्या वेळेस कसं राहते, माझं घर आहे, माझ्या घराच्या बाजूमध्ये एखादा स्वामी सेवेकरी आहे, त्याला माहिती झालं की यांच्या घरात खूप भांडणं होतात, तर लगेच तो व्यक्ती सांगतो की बाबा तू स्वामीची सेवा कर, तू स्वामी सेवेमध्ये ये, म्हणजे तुला अनुभव येईल. आणि ज्या वेळेस आपल्या घरामध्ये अशी भांडणं आणि परेशानीचा माहोल असतो त्या टायमात आपल्याला सुद्धा असं वाटते की काहीतरी असा मार्ग मिळावा आणि आपण ह्या प्रश्नामधून किंवा ह्या समस्येमधून बाहेर निघावं. आणि आपल्याला ज्याने कोणी सांगितलं त्याच्यावरती आपण विश्वास करतो आणि आपण स्वामी सेवेमध्ये येतो. मग त्यानंतर काय होतं, तर त्यानंतर सुरुवात होती ही सेवा करण्याची. पण जो व्यक्ती नवीन स्वामी सेवेमध्ये येतो त्याला स्वामी सेवा तर ठीक आहे, पण त्याला अध्यात्मामध्ये इतकी रुची नसते. ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये पितृ त्यांचं हे जे डोकं असतं ना हे स्थिर ठेवत नाही आणि त्यांना कोणतीच वस्तू करायला आवडत नाही. त्यांचं मन खूप चंचल असतं. म्हणजे एखादी वस्तू जर का हातात घेतली तरी ती वस्तू होण्याच्या आधीच त्यांच्या मनामध्ये त्याविषयी निगेटिव्ह विचार येणे चालू होऊन जातात. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, जर तुम्ही ह्याच वर्षी स्वामी सेवेमध्ये आले आहात आणि तुम्हाला बऱ्याचशा सेवा अशा काही माहीत झालेल्या आहे, तर बघा तुम्ही एकच करा, तुम्ही पंचयज्ञ करा. त्यानंतर पितृची सेवासुद्धा स्वामी सेवेमध्ये सांगितली असते, तर ते सुद्धा तुम्ही करा. पण जर का तुम्हाला कोणी सांगितलं आहे की तुम्ही भागवत पारायण घरामध्ये करा, संक्षिप्त भागवताचं वाचन तुम्ही तुमच्या घरामध्ये करा, तर बघा तुम्ही अजून नवीनच सेवामध्ये आलेले आहात आणि अजून तुम्हाला एवढे नियमही माहिती नाही आणि त्यामध्ये विषय असा की तुम्हाला पितृदोष किती टाईम झाले आहे किंवा पितृदोषाचा म्हणजे जो एक प्रकारे तुमचे जे पितृ आहे ते किती प्रमाणात त्रासामध्ये आहे किंवा तुमच्यावर ते किती प्रमाणात ते रागवलेले आहे हे तुम्हालाही माहिती नाही. असं तर स्वामीचा आपल्यावरती आशीर्वाद असतो, आपल्याला काही होत नाही, पण कसं असतं, एकामागे एक खूप जास्त समस्या येतात. तर जे व्यक्ती अजून नवीनच स्वामी सेवेमध्ये आले आहेत आणि त्यांना स्वामी सेवेत येऊन जास्त दिवस झाले नाही आणि ह्या त्यांचा पहिलाच पितृपक्ष आहे, म्हणजे तुम्हाला आठ पंधरा दिवसच झालेले आहे स्वामी सेवेमध्ये येऊन, तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून किंवा एखाद्या व्यक्तीच्या सांगण्यावरून स्वामी सेवेत आले आहात, पण जर का तुमच्या आठ दिवसामध्येच तुम्हाला असं माहिती झालेलं आहे की ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही हे हे विधी करा तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तर बघा, चुकूनही तुम्ही पितृपक्ष हे जे पितृपंधरवाडा आहे ना, याच्यामध्ये तुम्ही भागवत सप्ताहाचं संक्षिप्त भागवत वाचन, गुरुचरित्र वाचन किंवा श्रीपाद वल्लभांच्या चरित्राचं वाचन तुम्ही चुकूनही करू नका, कारण अजून तुमची सेवाही इतकी नाही आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये वाचनाला वेळही लागतो. आणि त्यापेक्षाही विशेष गोष्ट अशी की ज्या वेळेस तुम्ही भागवत वाचनाला पितृपक्षामध्ये पितृपक्षामध्ये तुम्ही भागवत म्हणा, गुरुचरित्र म्हणा, एखादा कोणताही ग्रंथ वाचणार तर तुम्हाला तेव्हा त्रास जास्त होणार. त्रास का होणार? कारण आपले पितृ हे पृथ्वी लोकावरती असतात आणि त्यांना ज्या ज्या वेदना होतात त्या त्या वेदना तुम्हाला होतात. तर तुम्ही चुकूनही पितृपक्षामध्ये भागवताचं वाचन करू नका. संक्षिप्त भागवत असो किंवा भागवताचा मोठा ग्रंथ असो त्याचा करू नका. हां, पुढच्या वर्षी करा तुम्ही, एक वर्ष झाल्यानंतर तुम्ही करू शकतात, पण तुम्ही मध्ये करू शकतात, पितृपक्षामध्ये नाही करायचं. आता बरेचसे लोक असे म्हणतात पितृपक्षामध्ये तुम्ही करा, खूप चांगलं राहील, रिझल्ट त्याचा खूप उत्तम असतो, एकदम उत्तम रिझल्ट भागवत वाचण्याचा असतो, संक्षिप्त असो किंवा मोठा भागवताचा पारायण असो. पण अजून तुम्हाला त्या वस्तूचा त्रास होईल ना, निगेटिव्हिटीचा त्रास आपल्याला पंधरवाड्यात पडत असतो, पितृ पंधरवाड्यामध्ये. आणि अजून जर का तुम्ही काही सेवा केलेलीच नाही आणि तुम्ही लगेच सर्वात मोठा ग्रंथ म्हणजे त्याची ऊर्जा खूप जास्त असते, त्याचं वाचन तुम्ही ह्या वेळेस करणार तर तुम्हाला खरं सांगते खूप त्रास होईल. तुमची ते त्रास सहन करण्याची क्षमता असेल तर तुम्ही करू शकतात. बाकी आणि विषय फक्त एवढाच होता की जे नवीन सेवेकरी आहे त्यांना त्रास होऊ नये आणि कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही भागवत वाचला आणि त्याचा त्रास तुम्हाला झाला तर तुमची जी श्रद्धा आहे ती स्वामीचरणी कमी होऊ नये ह्यासाठीचा व्हिडिओ आहे. आणि विशेष म्हणजे भागवत तुम्ही हे पितृपक्ष संपू द्या त्यानंतर करा, पुढच्या वर्षी पितृपक्षामध्ये करा, तोपर्यंत तुमची शिल्लक जमा करा आणि जे काही सेवा ह्या पंधरा दिवसामध्ये होतील ते तुमच्या पितृंना अर्पण करा. हेही तेवढंच नक्की आहे की ह्या पंधरा दिवसामध्ये जो व्यक्ती भागवताचं वाचन करतो त्याचे पितृ हे तृप्त होत असतात आणि त्याला खूप आशीर्वाद देत असतात, पण निगेटिव्हिटीच्या कारण त्याचा खूप त्रास होत असतो. तर अजून तुम्ही नवीन स्वामी सेवेमध्ये आले आहात ना, तर बघा तुमचं हळूहळू तर सर्व व्यवस्थित होणारच आहे, पण तुम्ही चुकूनही भागवत वाचन करू नका.
गुरुचरित्राचंही वाचन करू नका, कारण गुरुचरित्राचं जसं जसं वाचन होते किंवा भागवताचं जसं जसं वाचन होते तसा तसा आपल्या आजूबाजूचे जे निगेटिव्हिटी किंवा आपल्या घरामध्ये जो काही दोष आहे तो द-, म्हणजे दोन तीन दिवस तर असे असताना तुम्हाला खूप जास्त त्रास होतो, मग हळूहळू तो कम होत चालतो. मग त्यामध्ये विषय असा होतो की तुम्ही नवीन नवीन सेवेकरी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त बसण्याची सवय नाही, मग बऱ्याच वेळा असं होते ना, बरेचसे लोक अर्ध्यामध्येच सोडून देतात. तुमच्याकडून व्यवस्थित होत असेल तर तुम्ही करू शकता, ते तुमच्या जबाबदारीवरती स्वामींना प्रार्थना करून, पण निगेटिव्हिटीचा त्रास या भागवत वाचनामध्ये पडतो. तर याच्यावरती पर्याय काय? याच्यावरती खूप सुंदर आणि खूप साधा सरळ तुम्हाला पर्याय सांगते. जी तुम्हाला केंद्रामध्ये सेवा सांगितलेली आहे की आपण दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितृसूक्ताचं आणि, अ, पितृस्तोत्राचं वाचन करायचं असतं, तर ते तुम्ही करू शकतात. ते खूप साधं सरळ आहे आणि त्याचा त्रासही होत नाही. आणि तुम्हाला तेही वाचन जमत नसेल तर तुम्ही एक करा, ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राच्या तुम्ही माळा करा आणि त्या माळा तुम्ही पितृला अर्पण करा. म्हणजे तुम्ही ह्या पंधरा दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं ओम नमो भगवते वासुदेवायचा जाप करा, तुम्ही तुमच्या पितृला ते अर्पण करा किंवा जे काही सेवा तुमच्याकडून घडत असेल ती सेवा सरी तुमच्या पितृंनाच तुम्ही अर्पण करा. तुम्ही प्रार्थना करा स्वामींना की मी माझी जे काही सेवा करत आहे ते माझ्या पितृपर्यंत पोहोचू द्या आणि त्यांना तुम्ही शांतता लाभू द्या, त्यांची तृप्ती होऊ द्या, अशी तुम्ही प्रार्थना स्वामींना करा. आणि त्यानंतर राहिला भागवताचा विषय. आता तुम्हाला असं वाटत असेल की ताई लोक सर्वे यूट्यूबवरती सांगतात किंवा आपल्याला केंद्रामध्ये भागवताचं सांगतात. हां, ते खरं आहे की आपल्याला भागवत वाचन केल्याने आपले पित्र हे तृप्त होत असतात, पण तेवढी तुमचीही पात्रता लागते. अजून तुम्ही नवीन नवीन सेवेकरी आणि तुम्ही अर्ध्यात सोडलं ना तुम्हाला खूप त्याचा त्रास होईल. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, आपल्या घरामध्ये टी व्हीही असतेच, आपल्या घरामध्ये मोबाईलही असतो, ऑनलाईन तुम्ही भागवत वाचन जे चालत असते ते तुम्ही लावू शकतात. बरेचसे व्हिडिओ असे आहे पूर्ण सात दिवसाचे एकदम व्यवस्थित भाषामध्ये भागवत वाचलेला ह्या यूट्यूबवरतीही तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही यूट्यूबवरती लावू शकतात. तर तेव्हा काय करायचं, खूप सोपा सरळ उपाय आहे. आपण भागवत वाचन एखाद्या क-, एखाद्या कथाकारकडून आपण आपल्या घरात करू नाही शकत, कारण त्याला खर्चही खूप लागतो, त्याला वेळही खूप लागतो आणि सर्व परिवार त्याच्यामध्ये लागतो. बरेचसे लोक मानतात, बरेचसे मानत नाही. तर तुम्ही एक करा, तुमच्या घरामध्ये यूट्यूबवरती तुम्ही भागवत पाठ चालू करा आणि तुम्ही तुमच्या पितरांना प्रार्थना करा. असे पित्र इथे आलेलेच असतात पृथ्वीवरती, तेव्हा तुम्ही त्यांना प्रार्थना करा की हे पितृदेवता, हे जे भागवत मी लावलेलं आहे ते तुम्ही ऐका. आणि खरं सांगू का, पित्र हे भागवत ऐकण्याकरता खूप म्हणजे खूप उत्सुक असतात, कारण भागवतामध्ये सांगितलेलं आहे कृष्णाने की भागवत जो कोणी ऐकतो तो मोक्षाला प्राप्त करतो. जे पित्र अतृप्त असतात त्यांची तृप्ती भागवताच्या ऐकण्याने होते आणि सुरुवातच ते त्याच्यावरून झालेली आहे भागवताची. तुम्ही ऐकलंच असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये यूट्यूबवरती भागवत लावू शकतात आणि सात दिवसापर्यंत तुम्ही कोणताही टाईम नक्की करा, सात दिवसापर्यंत सात दिवसाचे पूर्ण भागवताचे व्हिडिओ लावा. तुम्हीही बसून ऐका, तुमच्या घरातले सर्व परिवारही बसून ऐका आणि तुम्हाला नसेल वेळ तरी तुम्ही त्या वेळेस लावून द्या. हे आपल्या घरामध्ये जे शब्द गुंजत असतात विष्णू नामाचे, कृष्ण नामाचे, भागवताचे, हे पितृच्याही कानावरती पडता. कानावरती पडल्यामुळे त्यांनाही तृप्तताही लाभत असते. तर तुम्ही अशा रीते भागवत तुम्ही वाचणारही नाही तरीसुद्धा तुम्हाला भागवताचं पुण्य मिळेल, कारण तुमच्या घरामध्ये वाचनच होते ते एका प्रकारचं, बरोबर आहे. तर असं तुम्ही करू शकतात. थोडीशी माहिती घेऊन आलेली होती, ते तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि विषय फक्त एवढाच होता की जे नवीन सेवेकरी आहे त्यांना त्रास होऊ नये आणि कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही भागवत वाचला आणि त्याचा त्रास तुम्हाला झाला तर तुमची जी श्रद्धा आहे ती स्वामीचरणी कमी होऊ नये ह्यासाठीचा व्हिडिओ आहे. आणि विशेष म्हणजे भागवत तुम्ही हे पितृपक्ष संपू द्या त्यानंतर करा, पुढच्या वर्षी पितृपक्षामध्ये करा, तोपर्यंत तुमची शिल्लक जमा करा आणि जे काही सेवा ह्या पंधरा दिवसामध्ये होतील ते तुमच्या पितृंना अर्पण करा. थोडीशी माहिती घेऊन आलेली होती, ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.